तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या आहारामधील आले या घटकाबद्दल आपल्या शरीरासाठी होणारे खूप गुणकारी फायदे जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आले खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे होतात. त्यामध्ये असलेले anti inflammatory, anti fungal, anti बॉ बॅक्टेरियल गुणधर्म आपल्या शरीरातील अनेक प्रकारच्या संसर्गांपासून वाचवण्यासाठी मदत करतात. मित्रांनो, आपण आल्याचा एक छोटा तुकडा तोंडात चघळल्याने काही आपल्या शरीरास फायदे होतात. तर मित्रांनो, चला तर मग हे फायदे आता आपण जाणून घेऊया. आल्याचे सेवन केल्याने शरीराला उष्णता मिळते आणि हाडांच्या दुखण्यावरही फायदेशीर आहे. संधिवाताच्या रुग्णांनाही याचा खूप फायदा होतो. मित्रांनो, आजकालच्या या धावपळीच्या युगामध्ये बऱ्याच जणांचे पाय दुखतात किंवा हाडे दुखतात. यामुळे आपल्याला आपल्या आहारात दररोज योग्य प्रमाणावर आल्याचा समावेश केला पाहिजे. मित्रांनो, आल्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. यामुळे आपल्या हातापायांवर आलेली सूज कमी होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी विसरू नका. मित्रांनो, आपल्याला जर सर्दी खोकला झाला असेल तर आपण जर आल्याचा एखादा लहानसा तुकडा तोंडामध्ये जर चघळला तर आपल्याला खोकल्यापासून आराम होण्या मिळण्यासाठी मदत होते. आणि जर आपले नाक वाहत असेल तर आपण जर आल्याचा तुकडा खाल्ला तर आपले नाक वाहण्यापासून देखील आराम मिळतो. मित्रांनो, आपण आल्याचा एक छोटा तुकडा तोंडामध्ये चघळल्याने आपल्या घशात होणारी खवखव थांबण्यासाठी मदत होते. तसेच घशातील संसर्ग कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, दररोज आल्याचा एक तुकडा चघळल्याने आपल्या शरीरातील वाढलेले कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी देखील मदत होते, ज्यामुळे आपल्या हृदयाचे आरोग्य देखील व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते आणि हृदयविकारासारख्या आजाराचा धोका कमी होण्यास मदत होते.
मित्रांनो, आल्यामध्ये असलेले घटक पचनसंस्था सुधारण्यासाठी मदत करतात. तसेच आले खाल्ल्याने पोटातील गॅस, पोट फुगणे किंवा पोटफुगी यांसारख्या त्रास समस्यांपासून आपल्याला आराम मिळण्यासाठी देखील मदत होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना नक्की नक्की शेअर करा.